भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या देशाचा कणा आहे शेती आणि शेतकरी. वर्तमान परिस्थिती बघता ऋतुचक्राचं बदलत जाणं आणि पडणाऱ्या पावसाचं व्यस्त प्रमाण या दोन्ही गोष्टीमुळे आपला शेतकरी हवालदिल झालेला आहे. गरज आहे नवीन तंत्रज्ञानाच्या जोडीची आणि अर्थातच पूरक जोडधंद्याची. आणि म्हणूनच रायगडसारख्या ऐतिहासिक वारसा असलेल्या जिल्ह्यामध्ये, महाडसारख्या सांस्कृतिक नगरीमध्ये कृषीधन विज्ञान हवामान आणि तंत्रज्ञान प्रदर्शनीचं आयोजन दिनांक तीस आणि एकतीस जानेवारीला केलेलं आहे. या प्रदर्शनीमध्ये शास्त्रज्ञ असणार आहेत, कृषीतज्ज्ञ असणार आहे, कृषीधन आणि कृषीविषयक विविध कंपन्या असणार आहे. या ठिकाणी विविध विषयांवर चर्चासत्र आयोजित केली जाणार आहे, विविध विषयांवर मार्गदर्शन होणार आहे आणि म्हणून गरज आहे आपली सर्वांची येण्याची. आपण विद्यार्थी असाल, आपण पालक असाल, आपण महाडचे नागरिक असाल आणि अर्थातच आपण शेतकरी बांधव असाल तरी आपलं स्वागत आहे. त्याचं कारण असं आहे की कृषीधन विज्ञान हवामान तंत्रज्ञान प्रदर्शन जे विरेश्वर देवस्थान महाड येथे आयोजित केलेलं आहे, विसरू नका, दिनांक तीस आणि एकतीस जानेवारी रोजी आपलं स्वागत आहे.